आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते शरणू हांडे याला फिल्मी स्टाईल पद्धतीनं त्याचं अपहरण करण्यात आलं होतं. मी सध्या उभा आहे सोलापूरमधील M I D C police station परिसरामध्ये. ज्या गाडीमध्ये शरणू हांडे याचं अपहरण झालेलं होतं ती गाडी आपल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर एम एच बारा double X six five four seven ही गाडी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. झूम कार, ज्या पद्धतीनं पुणे आणि परिसरामध्ये झूम कार ज्या आहेत त्या भाड्यानं दिल्या जातात, त्याच भाड्याच्या गाडीमध्ये शरणू हांडेचं अपहरण जे आहे ते केलेलं होतं. आणि Solapur M I D C पोलिसांच्या कर्तव्यदक्ष कामगिरीमुळे अवघ्या पाचच तासामध्ये शरणू हांडेला पोली पोलिसांनी हे अपहरण जे आहे ते हाणून पाडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर काही महिन्यापूर्वीच शरणू हांडेला आणि अमित सुरवसे या दोघांची मारहाणीचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला होता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे एकूणच हे प्रकरण आता वेगळ्या ठिकाणी येऊन पोहोचलेलं आहे. खरं तर या सर्वांमध्ये अमित सुरवसेसह सहा आरोपींनी या शरणू हांडेच्या हत्येचा कट रचला होता. मात्र Solapur M I D C पोलिसांनी तो कट त्याच वेळी हाणून पाडलेला आहे. खरं तर याबाबत Solapur M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा देखील नोंद झालेला आहे आणि अवघ्या काही वेळामध्ये आमदार गोपीचंद पडळकर हे सुद्धा शरणू हांडे याची भेट घेण्यासाठी सोलापूरमधील सिव्हिल हॉस्पिटलला येणार आहेत. आणि आपण जर बघितलं तर दुपारी अकरा वाजता कमिशनर ऑफ पोलीस सोलापूर जे आहेत त्यांच्याकडनं अधिकृतरित्या याबाबतची प्रेस कॉन्फरन्स घेऊन याबाबतची सर्व माहिती जी आहे ती दिली जाणार आहे.